राज्यासह संपूर्ण देशभरात नुकत्याच लोकसभा निवडणुका या पार पडल्या. अवघ्या काही दिवसांपूर्वीच या निवडणुका झाल्यात आणि आता या निवडणुकांनंतर सर्वांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांकडे. या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर आता राज्यातील सगळेच पक्ष हे जोमाने कामाला लागले आहेत. या पक्षांमधील प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये, राजकीय नेत्यांमध्ये एक उत्साह प्रत्येकामध्ये दिसून येत आहे. एकंदरीत पाहिले तर हे सर्व पक्ष आता ॲक्शन मोडमध्ये आल्याचं चित्र दिसून येत आहे. परंतु या विधानसभा निवडणुकींच्या आधी राज्यात एक मेळावा होणार आहे आणि हा मेळावा म्हणजे शिवसेनेचा पारंपरिक dasara melava. राज्यातील या मेळाव्याकडे संपूर्ण नागरिकांचे लक्ष हे लागले आहे. अर्थात शिवाजी पार्कात हा मेळावा होतो, परंतु आता हा मेळावा नेमका शिवाजी पार्कमध्ये कोणाचा होणार यावरून राज्यासह मुंबईमध्ये अनेक वादविवाद हे सुरू आहेत. राजकीय घडामोडींना देखील अनेक वेग आला आहे आणि अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते म्हणजे sanjay raut यांनी जोरदार टीका केली आहे. एकंदरीत दसरा मेळाव्यावरून राज्यात काय घडामोडी चालू आहेत हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. राज्यातील सर्व नागरिकांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे शिवसेनेचा पारंपरिक मेळावा. याआधी राज्यामध्ये शिवसेनेचा एकच मेळावा होत असे. हा मेळावा व्हायचा तो म्हणजे दादरमधील शिवाजी पार्कमध्ये. परंतु शिवसेनेत एक मोठा बंड झाला. राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी शिवसेनेमधून काढता पाय घेतला आणि त्यानंतर ठाकरे गट आणि त्याचबरोबर शिंदे गट असे शिवसेनेचे दोन गट पडले. एकंदरीत पाहिले तर आता शिवसेना हे नाव शिंदे गटाकडे आहे, परंतु राज्यात शिवाजी पार्कात मेळावा घेण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यामध्ये चलबिचल असल्याचं चित्र दिसून येत आहे. ठाकरे गटाने dasara melava शिवाजी पार्कात व्हावा यासाठी अर्ज देखील दाखल केला आहे. परंतु अशातच आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी शिंदे गटावर मात्र जोरदार टीका केली आहे. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक चर्चा रंगत आहे आणि ती चर्चा म्हणजे शिवाजी पार्कात यंदा नेमका कोणाचा dasara melava रंगणार, अर्थात शिंदे गटाचा की ठाकरे गटाचा. यावरच आज sanjay raut यांनी भाष्य केले आहे. ते सकाळी पत्रकारांशी बोलत होते आणि यावेळेस बोलत असताना त्यांनी शिंदे गटावर मात्र चांगलाच रोख धरला आहे. यावेळेस बोलत असताना ते म्हणाले आहेत की शिंदे गटाने मुंबईत dasara melava घेऊ नये, त्यांनी सुरतला dasara melava घ्यावा, ते त्यांचं जन्मस्थान आहे. नेमका sanjay raut काय म्हणाले हे एका व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया.
की dasara melava घेणार हे लोक, मुंबईत घेऊ नका. तुमची दसरा मेळाव्याची जागा कुठे आहे? सुरत, जहां उनके shiv sena का जन्म हुआ.
2.5 साल पर उनके पार्टी को तो 2 साल हो गए, अढ़ाई साल हो गए। तो दो जगह है वहां ये लोग उनका Dussehra Melava ले सकते हैं। एक सूरत, क्योंकि उनकी पार्टी का जन्म सूरत में हुआ है, नहीं तो गुवाहाटी कामाख्या मंदिर के सामने या रेडिसन होटल में जहां वो लोग बैठे थे एक महीने तक। एक तो उनका Dussehra Melava गुवाहाटी में होना चाहिए या सूरत में। सूरत सबसे बेस्ट है, उनका पार्टी का जन्म सूरत में हुआ।
एकंदरीत आपण पाहिले की sanjay raut यांनी कशा प्रकारे रोख हा शिंदे गटावर ठेवला आहे. त्याचबरोबर शिवसेनेचा Dussehra Melava हा अत्यंत प्रतिष्ठेचा असतो. या दसरा मेळाव्यासाठी राज्यभरातील अनेक नागरिक हे मुंबईमध्ये येत असतात. वर्षानुवर्षाची ही प्रथा आहे. या प्रथेप्रमाणे जर का आपण पाहिलं तर या दसरा मेळावा ऐकण्यासाठी, त्याचबरोबर uddhav thackeray यांचे भाषण ऐकण्यासाठी अनेक नागरिक हे मुंबईमध्ये येतात. यापूर्वी देखील बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकण्यासाठी देखील अनेक नागरिक हे मुंबईमध्ये यायचे, परंतु आता शिवसेनेचे दोन गट झालेत, त्यामुळे काही नागरिक हे uddhav thackeray यांच्याकडे वळतात तर काही नागरिक हे eknath shinde यांच्याकडे वळतात. परंतु यंदा शिवाजी पार्कात नेमका कोणाचा Dussehra Melava रंगणार याबाबत आता चर्चांना चांगलं सुधान आलं आहे. आपण एकंदरीत जर का पाहिलं तर आता लवकरच नवरात्र उत्सव चालू होणार आहे आणि त्यानंतर अवघ्या 12 ऑक्टोबरला दसरा हा सोहळा आहे. अर्थात काही दिवस शिल्लक राहिले आहेत, परंतु या पार्श्वभूमीवर 3 महिन्यांपूर्वीच शिवसेनेचे विभाग प्रमुख जे आहेत महेश सावंत त्यांनी दसरा मेळाव्यासाठी shivaji park आपल्याला मिळावं यासाठी अर्ज दाखल केला आहे, परंतु पालिकेकडून याबाबत कोणतेही उत्तर हे अद्याप आलेले नाही. त्यामुळे आता shivaji park या परिसरात नेमका कोणाचा Dussehra Melava रंगणार हे पाहणं नक्कीच उत्सुकताचं असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि राजकीय क्षेत्रातील त्याचबरोबर राजकारणातील अनेक नवनवीन घडामोडी आणि आतल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.